नमस्कार, मी प्रथमेश पडवळ, Nani's life आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, मी पोचले माझ्या गावी म्हणजे Ratnagiri ला आणि मी आता माझ्या फॅमिलीसोबत आहे. आणि आज ना आपण चाललोय फिरायला आमच्या रिलेटिव्सकडे, म्हणजे माझे आजोबा राहतात किरबागेत. तर आज आपण जाणार आहे किरबागेत फिरायला आणि त्याच्यानंतर आहे ना आपण एका स्पेशल व्यक्तीला भेटायला जाणार आहेत. ते comedy चे कलाकार आहेत, Ratnagiri तच ते फेमस नाही आहेत, पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहेत. आता कोण आहेत ते कलाकार ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे गेल्यावर कळणारच आहे. तर आता आपण लवकरात लवकर एस टी पकडूया आणि पोहोचूया किरबागेत. तर मंडळी, मी आता ना ऑटो पकडून पोहोचलो स्टँडजवळ आणि त्याच्या आधी स्टँडला जायच्या आधी आपण इथे पेपर घेऊया. आणि इथे ना दादाच्या दुकानात आम्ही रोज पेपर घ्यायला येतो. काय दादा, कसं आहेस? मी मस्त मजेत, बाकी एकदम छान. आता आम्ही जरा बाहेर चाललोय, फिरायला चाललोय आणि तर का काकांना पेपर लागतो रोज, तर आता मी आधी पेपर घेतो आणि मग जातो आम्ही स्टँडला. तर मंडळी, मी आता पोचलोय राहटागरला, म्हणजे आता जिथून आपण बस पकडणार आहे तिथे. मंडळी, काय झालं माहिती का, मगाशी आम्ही पेपर वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही पोचलो Ratnagiri चं जुनं ते एस टी स्टँड आहे ना तिकडे. ॲक्च्युली आम्हाला असं वाटलं की किरबागची बस तिथून सुटणार आहे, पण नंतर आम्हाला तिथे चौकशी क- केल्यावर कळलं की राहटागरमधून साडेनऊची बस आहे. तर मंडळी, आता मी पोचलोय बस पकडायला, आपली साडेनऊची बस आहे, तर आता आपण ती पकडूया. <laughs> तर मंडळी, मी आता पोचलो माझ्या आजोबांच्या घरी, म्हणजे किर किरबागेत पोचलोय.
मी हे चेंज केलं पायाचं प्लाझो.
आणि आम्ही एस टीचा प्रवास केला, पण ना खूप गोंधळ झाला आमचा, कारण आम्हाला इथून तिथून फिरावं लागलं.
हे मला ते शॉर्ट गाऊन.
एस टी बाजूला माझे काका बसले, ते गुजरातवरून आलेत खास वेकेशनसाठी.
नमस्कार.
<laughs>
रेकॉर्डिंग आहे.
हा माझा लाडका पुतण्या आहे.
माझे गेला किंवा बस.
तर ही तुम्हाला वाटत असेल ही माझी बहीण आहे, पण नाही, ही माझी बहीण नाहीये, ही माझी सर्वात छोटी वाली आत्या आहे.
यंग आत्या.
तर हे बघा पुढे ना माझ्या आत्या आणि भाची बघा कसे चाललेत रस्त्यात, बघा कशी मस्ती करतायत बघा.
याला मस्ती बोलतात काय माणसं?
काका आणि भाचा बघा कसे मोबाईल पकडतायत ते.
काका आणि भाचा ना, भाऊ आणि भाऊ आहे.
काका ना दोन्ही पण भाचाच,
ही बरी आहे ना, ही आत्या भारी आहे.
दोन्ही पण भाचेच.
भाचे आणि भाचे दोरा बी बांधतात पौर्णिमे,
ते ह्याला ना,
हम्म.
वट पौर्णिमेला.
हा
आणि हे घंटा पण आहे.
त्याचाच आवाज येतो काय?
हो, त्याच्यात तर आवाज.
अरे चल, काय नाही. कच्चा रस्ता आहे पण मोठा रस्ता आहे.
नाही ते सगळे ठीक आहे, पण या साईडलाच गेले ना,
हो, ये खाली खाली उतर हळूहळू.
मग त्या साईडला काय म्हणतात ते? होताना मी तू विसरला की काय?
Very good.
ओ वाघ आहे काय, घाबरू नको, ते ते लोक थोडे डिस्टन्सवर.
आणि आणि एक बरोबर वर आहेत दोन.
तर आता मी जंगलात फिरतोय आणि तुम्ही इथे बघताय की इथे ना तुम्हाला फणसाचं झाड दिसत असेल आणि फणस पण त्याला लागलेत.
कुठे?
पुढे कवळे आहेत वाटतं हे फणस, तर अजून हे तयार नाही झालेत. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता जाम जामचं झाड आहे, म्हणजे इथे इथे विलायती काजू पण म्हणतात त्यांना, आणि व्हाईट कलरचे आहेत. गरमीत अत्यंत उपयोगी आहेत. ह्याच्यात नाही रेड कलरचे पण असतात. तेव्हा माझा भाऊ आहे, बघा त्याचं काय चाललंय ते,
काय काय नाही.
रस्त्यातून चाललाय आणि बघा त्याची काय मस्ती चालली आहे.
मग अजून कुठे चालणार?
आणि बघा माझी बहीण पण शूट करते.
हो, तेव्हा गेले आमच्या आत्यासोबत.
आमच्यावर का माझे काका आणि आत्या आत्या ते आमच्या पुढे गेलेत, खूप लांब चाललेत ते बघा. आता आता आम्ही मे महिन्याच्या सुट्टीत ना गावाला यायचं कारण आमचं हेच असतं, असं फिरायला भेटतं जंगलात, मस्त एक हवा खायला भेटते नॅच नॅचरल, आणि आंबे वगैरे खायला भेटतात.
बघ वर बघ केवढे आंबे आहेत. हे बघ दादा, वर बघ केवढे आंबे आहेत झाडाला खूप. हा बघ, हा बघ वर वर.
ते बघा केवढे आंबे लागले त्या झाडाला.
शप्पथ. चल काठी दे, आपण काढून घेऊया.
काठी काय दे, लोक येऊन ते काठी मारतील तुला. <laughs>
काय काय कोण आहे तर नाही इकडे. काय आहे का दगड? अं,
ते लोक ते तिकडे पोचले.
हो.
तर मंडळी, मगाशीच आम्ही ना घरी आलो, मस्त जंगल वगैरे फिरून आंबे वगैरे खाल्ले, करवंद वगैरे खाल्ली, फार भारी वाटलं. आणि मग घरी येऊन आम्ही जेवलो आणि जरा आराम केला. आता वाजले चार आणि आता आपण जायला निघणार आहोत tonde या गावी आणि तिथे मी तुम्हाला भेटवणार आहे sandip pawaskar काकांना. तर थोड्याच वेळात आपण एस टी पकडूया आणि जाऊया तोंडलेला.
ते चांगलं
नमस्कार, आमच्या फॅक्टरीचं नाव एसी कॅश्यू इंडस्ट्रीज म्हणून आहे. तर अं, मित्रांनो, सर्वप्रथम अं, आमचा जो काजू थेट बागेतून येतो तो अशा प्रकारे आपल्याला वाळवत घालायला लागतो.
हा.
तीन दिवस त्याला वाळवायला लागतो काजूला, जेणेकरून त्याच्यामधून मॉइश्चर निघून जावा आणि पूर्ण मॉइश्चर निघून जाऊन त्याच्यामध्ये हा काजू एकदम सुका खणखणीत होतो.
ओके. हम्म. ओके.
ओके, त्याच्यानंतर याला आपण स्टॉक करून गोडाऊन मध्ये ठेवतो.
दाखवते.
अशा प्रकारे स्टॉक करतो त्याला काजूला.
हम्म.
हा आपला सुकलेला काजू आहे, चांगला खणखणीत पूर्ण झालेला आहे.
हा.
बागेतून येऊन चांगला सुका काजू झालेला आहे हा.
हम्म. हा सर तुम्ही बागेतनं आणलाय का?
हो, हा बागेतून आणून आपण वाळवून झालेला आहे हा काजू.
म्हणजे हे कवचासकट आहे, सालीसकट आहे, बरोबर ना?
साजी हा हा वरच्या कवचासकट येतो काजू पूर्ण.
हा, मग आता ह्याला फोडलं जाईल ना, याच्यातली बी काढली जाईल.
हा, ह्याच्या ह्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ती इथे या दाखवतो.
हा. हा.
हा बॉयलर आहे काजूचा.
हम्म.
टू हंड्रेड केजी कॅपॅसिटीचा हा ड्रायर आहे, बॉयलर आहे.
हा.
हा इथे आपण आग लावून याच्यामध्ये पाणी भरतो आणि स्टीम क्रिएट होते.
ओके. हम्म.
पाण्याने स्टीम क्रिएट होऊन हा स्टीमर आहे.
हा.
ह्याच्यामध्ये टू हंड्रेड केजी काजू राहतो.
अच्छा.
तर ह्याला कमीत कमी ह्या प्रोसेसला दीड ते दोन तास जातात. जो आपण सुकवलेला काजू असतो तो ह्याच्यामध्ये टाकतो आणि वन फिफ्टी प्रेशर आपण क्रिएट करतो स्टीमरचा वन फिफ्टी प्रेशर.
ओके. हा. ओके. हा.
त्याच्यानंतर ही स्टीम दिली जाते याला.
अच्छा.
स्टीम दिली जाते. कमीत कमी स्टीम इथे फुल व्हायला एक तास जातो.
ओके.
स्टीम फुल झाल्यानंतर त्याला दहा मिनिटं स्टीम मध्ये त्या ठेवलं जातं. त्या काजूला दहा मिनिटं ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर आपला काजू आपण बाहेर काढतो.
हा. हा. ओके.
त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ती त्या काजूला आपल्याला कमीत कमी वीस तास आपल्याला ठेवावा लागतो.
हम्म. अच्छा, म्हणजे सुकवावा लागतो का?
हा, त्या काजूला जो दमटपणा असतो त्या काजूमध्ये, तर त्याला आपल्याला सुकवायला ठेवायला लागतो.
हा. हा. अच्छा.
तो काजू जो असतो तो अशा प्रकारे लाल होतो काजू.
ओके.
स्टीम दिलेला जो काजू असतो तो अशा प्रकारे लाल होतो.
हा. आता हा स्टीम दिलेला आहे ना काजू?
हा हा स्टीम दिलेला काजू जो आहे मग त्या त्याच्या
हम्म. आता मंडळी तुम्ही बघता स्टीम दिलेला काजू आहे, जसं दादांनी सांगितलं.
हा पूर्ण लाल होतो काजू. हा बघा,
हम्म, हम्म.
हा पूर्ण लाल काजू होतो.
ओके.
जी व्हाईट चामडी असते ना, ते काजूची लाल चामडी होते पूर्ण.
ओके.
ठीक आहे. तर हा काजू नंतर वीस तास बॉइलिंग झाल्यानंतर कमीत कमी पंधरा ते वीस तासानंतर या कटर मध्ये टाकला जातो.
हा.
हा कटर आहे काजूचा, हा जो आहे तो कटर आहे,
म्हणजे हा कटर आहे काजूचा, ज्याच्यावरून ती अ, वरची जे कवच असतं ते निघतं ना?
ते निघतं.
हा.
आणि कवच निघाल्यावर मग आपल्या आपण कमीत कमी ह्या मशीन मध्ये एका तासाला पस्तीस किलो कटिंग होते.
ओके.
हा पस्तीस किलो कटिंग झाल्यानंतर आपल्या दिवसाचं कमीत कमी तीनशे ते चारशे किलो आपण कटिंग करतो.
हा.
त्याच्यानंतर आपलं ही मोठी मशीन आहे, दाखवतो.
हा.
ह्या मशीनला आपण स्कूपिंग मशीन म्हणतो.
ओके.
जो स्कूप करतो काजू जो येतो त्याची साल वेगळी आणि त्याच्यानंतर जो गर असतो तो वेगळा.
हा. हा. तो वेगळा. हा.
अशा प्रकारे ही मशीन आहे. ह्या मशीनची कॉस्ट कमीत कमी आठ ते नऊ लाख रुपये आहे.
ओके.
ही पूर्ण मशीन आपली स्टेनलेस स्टील मध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये तासाला कमीत कमी दीडशे किलोचं काम होतं चांगल्या प्रकारे एकदम.
काजू. हा. आणि मग अ, ह्या मशीन मधून काजू प्रोसेस झाल्यावर तो रेडी असतो का मग?
ठीक आहे. नाही, ह्या ह्याच्यामधून कच्चा काजू येतो तो, जो आपण एन डब्ल्यू काजू म्हणतो त्याला.
हा. अच्छा.
ह्याच्यामधून जो काढून मग ड्रायर जो आहे आपल्या, दाखवतो तुम्हाला, ओव्हन असतो.
हा. हा.
या हा ड्रायर आहे, सेव्हन्टी केजीचा ड्रायर आहे.
ओके.
तिथून जी प्रोसेस झाली त्याच्यानंतर ह्या ड्रायर मध्ये त्या मालाला नऊ तास पाचशे चाळीस मिनिटं म्हणजे नऊ तास त्याच्यामध्ये ठेवावा लागतो.
हा. ओके. हा.
तेव्हा तो काजू हलका होऊन त्याची जी वरची साल असते परत जी असते ती निघते.
हा. ओके.
आणि मग ती प्रोसेस झाल्यावर इथे साल काढून झाल्यावरती ती ह्याच्यामधून काढून झाल्यावरती हा मॉइश्चर आहे, हा मॉइश्चर काजूचे जे वरचं साल काढायचं असतं त्याच्यासाठी वापरला जातो.
हा. हा.
हम्म.
ड्रायर मधून जेव्हा आपण काढतो तेव्हा त्याची साल जी आहे ती सहजपणे निघते पूर्ण.
हा. ओके. हा. आता
ही जी साल आहे ती सहजपणे निघते. हे बघा, हा बघा, ही सहजपणे निघालेली साल आहे.
हम्म.
ठीक आहे. ते झाल्यावरती ह्याच्यामध्ये कमीत कमी चार तास ह्याला मॉइश्चर द्यावा लागतो. हा जो काजू कडक आहे ह्याला नरम करावा लागतो, जेणेकरून ह्याच्यावरची साल आपल्याला मशिनरीतून काढता येईल.
हा. ओके. काढताय. हा.
ठीक आहे. मग ह्याच्यातून काढून झालं की ही साल काढण्यासाठी आपल्याकडे ही मशीन आहे.
ओके.
ते काम चालू आहे आता या मशीनचं.
हम्म.
हा बघा, हा सालीवाला काजू याच्यामध्ये टाकलेला आहे.
हा.
हा बघा, हा पूर्ण साली सकट काजू टाकलेला आहे याच्यामध्ये.
बघ पुढे हात.
ओके.
ठीक आहे.
हा.
आता हे काम चालू आहे.
हम्म.
आता येत्या तो काजू आहे आपला, हा साल काढून इथे काजू रेडी आहे.
हा. ओके, आता हा रेडी काजू आहे.
हा हा बघा, हा साल काढलेला काजू आहे.
हा. हम्म. ओके.
पण हा काजू आपण खाऊ शकत नाही, हा नरम काजू आहे आता, कारण की आपण त्याला मॉइश्चर दिलेला आहे.
अच्छा. हा.
हा नरम काजू आहे, मॉइश्चर दिलेला आहे.
ओके.
तर आता याची फायनल प्रोसेस म्हणजे काय, हा काढून झाला की याच्यामध्ये शॉर्टिंग करणार, काजूचं शॉर्टिंग करणार, चांगला बाजूला आहे,
हा. हा. थांब साईडला.
चांगला जो काजू आहे तो बाजूला काढणार, खराब काजू डॅमेज मध्ये टाकणार.
हा.
त्याच्यामध्ये क्वालिटी कमीत कमी आठ ते दहा प्रकारच्या क्वालिटी आहेत, ते आपण सॉर्टिंग करणार, त्याचं मॅन्युअली सॉर्टिंग करणार.
हा. अच्छा.
मॅन्युअली सॉर्टिंग करून झाल्यावरती हा काजू परत त्या ओव्हन मध्ये जो ड्रायर दाखवला त्याच्यामध्ये परत टाकणार, त्याला तीन तास टेम्परेचर देणार, सेव्हन्टीचं टेम्परेचर तीन तास देणार आणि त्याच्यानंतर तो फायनल पॅकिंगला जाणार.
हा. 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 अच्छा, आणि पॅकिंग पण इथेच होतं का?
पॅकिंग पण आपलं इथेच होतं.
अच्छा.
आपलं घरगुती काम आहे, घरामध्ये आपलं फॅक्टरीमध्ये दहा लोक काम करतात आणि घरातली सात ते आठ माणसं फॅक्टरीमध्ये काम करतात.
ओके. आणि हा कुठला कुठला काजू आहे? म्हणजे चार नंबरचा आहे, सहा नंबरचा?
हा आपला काजू आहे तो वेंगुर्ला प्रोसेस, म्हणजे आपल्या कोकणात जो वेंगुर्ला ची जात प्रयास केली तो काजू हा आपला आपण प्रोसेस करतो.
हा. ओके.
त्याची साईज मध्ये आपल्याला फायदा असतो, त्याची साईज जी आहे ही मोठी येते साईज. ही बघा,
हा.
बघ पुढे हात.
हा वेंगुर्ला सात नंबर काजू आहे.
ओके. आणि सर्वात अ, चांगला कोणता क्वालिटीचा काजू आहे?
हा आपला सर्वात चांगला काजू आहे, म्हणजे आपल्या कोकणाच्या मातीत पिकलेला हा काजू आहे.
ओके. अच्छा.
हा
आणि तुम्ही इथून डायरेक्ट पण सेलिंग करता का?
आपण इथून डायरेक्ट रिटेल आणि होलसेल असं डायरेक्ट सेलिंग करतो. आपण डायरेक्ट इथून आपला नंबर घेऊन तुम्ही डायरेक्ट जिथे पाहिजे तिथे तुम्ही मागवू शकता.
अ, ओके. तर
ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये आपली ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी आहे.
ओके. आणि अ, तर मंडळी, तुम्ही जर हा व्हिडिओ बघताय ना आणि जर तुम्हाला काजू वगैरे हवे असतील तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, तुम्ही नक्की या दादांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि काजू पण तुम्ही ऑर्डर करू शकता.
तर मंडळी, ही सगळी प्रोसेस होती काजू पूर्ण आपल्या आपल्यापर्यंत येण्याची. तर तुम्हाला कशी वाटली ते पण आम्हाला जरा कमेंट करून सांगा आणि या दादांची माहिती तुम्हाला कशी वाटली ते पण आम्हाला सांगा.
कॅश नसली तर.
तर मंडळी, मी आता आलोय तोंडल्यातल्या आपल्या नदीच्या किनारी आणि माझ्या बाजूला ना आपल्या कोकणातच नाही अख्ख्या महाराष्ट्रात जे फेमस झाले आहेत ना ते संदीप काका आहेत. आपण त्यांना भेटूया.
<laughs>
काका, तुम्हाला भेटून फार भारी वाटलं.
होय ना, मला पण मला पण. <laughs>
तर आता आपण ना काकांबरोबर जरा गप्पा मारूया, पण त्याच्या आधी आपण जरा बोटीवर जाऊया आणि जरा एन्जॉय करूया जरा.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर मंडळी बघा, आता मी पावसकर काकांच्या बोटीत बसलोय आणि काका ज्यामुळे फेमस झालेत ना आपल्या पूर्ण कोकणात असू देत किंवा महाराष्ट्रात असू देत, बेवड्याक मान नाही. जरा काकांकडून ऐकायला परत मला नक्कीच आवडेल.
मी ह्याच्यासाठी खास तोच आगळं वेगळं पॅटर्न करणार आहे. बघा कसं करता येतो, कारण तुम्ही बघितला आहे ना, जरा मी दमून भमून करत आहे, पण आज मी एकदम पूर्ण फ्रेश झालेलो आहे ह्याच्यासाठी. तर कसं करतोय बघा. तर आज खरी ऍक्टिंग बघू भेटत बऱ्याच जणांनी. कोण म्हणता बेवड्याक मान नाही, कोण म्हणता बेवड्याक मान नाही, हे काय मानत आहे ना? आणि तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही, हा कबूल आम्ही खड्ड्यात पडतय, गटरात पडतय. अरे पण खड्ड्याने काय गटार खोदूच ना, काय पडलंच नसतंय ना. अरे ते म्हणतात बेवड्याक मान नाही, हा मी सांगता बेवड्याक मान हाय. माझी बायको काय किंवा इतरांच्या बायका काय, शंभर दोनशे खरेदी करतात, ती सांगित सुटत आम्ही शॉपिंग केला शॉपिंग केला. अरे आम्ही बघा हाताची दारू पिताव, ती नाही बाबा ना गपचूप झोपताव. माणसाचं मन बघून मी आज असं आणखीन जागणार शंभर टक्के, कारण मी प्रफुल्ल होणार आणखी. म्हणून मी आता एवढं सुसार हे केलंय, काय काठी ठेवून केलंय सगळा. म्हणजे माझ पण आज कसं होप चालू आहे. खरं अशी माणसं भेटली तर काय मग आता मग समजलं ना, जगणं म्हणजे कठीण नाही, सोपं आहे समजलं ना. म्हणजे अशा माणसाकडे बघू शकता आला पाहिजे ना. तर मग एवढं एवढं त्यानंतर मी काय उपयोग आहे माझं एवढं बोलून, तर मला विषय ना. तर ह्या गोष्टी मी सांगतो सगळ्यांनी की दुर्लक्ष करा, शिका आणि आनंदाने जगा, समजलं ना. असा म्हणता मी आहे.
आणि काका आहेत ना कविता सुद्धा करतात आणि प्लस ते वेगवेगळे त्यांचे शो पण करतात ना.
हो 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 आणि युट्यूबचा बोललास ना, तर युट्यूबचा मला काही कळत नाही, खरं सांगतो.
हा हा
म्हणजे मोबाईल घेतला ना तर, आणि आता तर मला एवढा त्रास होतोय, अरे हे कसे का लोक एडिट बिडिट करतात, चला एवढा वेळ जातात, म्हणजे खुल्या खुल्याचे बाजार आहेत.
हा
पण आता होतं कसं, लोकांच्या प्रेमापोटी आता तू कसा आला, लोक प्रेम कर, मग त्यांच्यासाठी हे करावं लागतंय.
हा.
पण मला तुझ्यासारख्या एका माझ्या मित्राने मला हे युट्यूबचं चॅनल काढून दिलं, कारण माझे बरेच जणांनी व्हिडिओ नेले, ते व्हायरल झाले, त्याच्यावर त्यांनी पैसा कमवला असेल, तो नाही असं नाही.
हा. हा.
पण मी काय दुःख नाही, दुःखी नाही त्याच्यात. पण मी आता काय केलंय, आता माझ्याकडे खूप टॅलेंट आहे, म्हणजे देवाने दिलेलं, माझ्या वडिलांचा आशीर्वाद, रसिका प्रेक्षकांचे प्रेम, आणि मी उत्तम कर्म करतो, कारण मी करतो कष्ट, बोलतो स्पष्ट, त्याच्यामुळे मी लबाडी धंदा काही करत नाही कुठलाच. त्याच्यामुळे मी सहज जगतो आणि मनाला स्ट्रॉंग स्ट्रॉंग पण आहे माझ्या, की मला देव काही करणार नाही, त्याच्यामुळे मी बिंदास जगतो, समजलं ना. त्याच्यामुळे उद्या सुद्धा माझा एक ना प्रोग्राम असा होणार आहे की आगळा वेगळा होणार आहे बोटीवरती दिवस दिवसाचा.
हा.
हा, म्हणजे मी आधुनिक काळातला धृतराष्ट्र आणणार आहे पृथ्वीवरती, आणि तो कसा comedy करेल ना हे मी उद्या सादरीकरण करणार आहे. तो तो पण उद्या मी म्हणजे बऱ्याच मी बरेच वर्ष तो त्याच्यावर मी पैसा कमवलाय मी ऑर्केस्ट्रामध्ये काम करून, तर तो उद्या प्रोग्राम करणार आणि तो तुला मुद्दा मी शेअर करेनच. हो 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 नक्की, होय ना, हो नक्कीच हो.
नक्की नक्की नक्की, मला खूप आवडेल. <laughs> तर मंडळी, आता आपण बोट राईड केली आणि आता आपण पोचलो haathis गावात आणि आता आपण आहोत बाबर शेख दर्ग्याजवळ. आता आपण जाऊया दर्ग्यात आणि दर्शन करूया. तर मंडळी, फायनली पोचले आता घरी आणि फ्रेश वगैरे झालो आहे. तर आजचा दिवस ना खूप भारी गेला. आपण अ, फिरायला गेलो होतो आज आणि जे तुम्ही बघितलंच असेल, आपण सर्वात आधी गेलो किरबागेत, तिथे माझ्या आजोबांच्या घरी गेलो. त्याच्यानंतर आपण अ, रानावनात फिरायला गेलो, मस्त भारी वाटलं, मस्त आंबे वगैरे खाल्ले, करवंद वगैरे. आणि त्याच्यानंतर परत आपण आलो अ, घरी आजोबांकडे आणि तिथे जेवलो वगैरे, थोडा आराम वगैरे केला. आणि त्यानंतर आपण गेलो तोंडल्यात. तिक- तिकडे आपण अ, सर्वात आधी बघितली Caju Factory. आणि जर ति तिथे मी तुम्हाला दाखवलं काजू आपल्यापर्यंत अ, कसे पोचतात ते, अ, पूर्ण जे काजू सुकवायची वगैरे काय प्रोसेस असते, काजूची जी साल असते म्हणजे कवच वगैरे असतं ते कसे काढतात, कसं काढतात ते सगळं मी तुम्हाला दाखवलं. त्यानंतर आपण भेटलो अ, पावसकर काकांना आणि त्यांची जर तुम्हाला स्किट आवडलं असेल, comedy आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अ, चॅनलला सबस्क्राईब पण करा, व्हिडिओला शेअर नक्की करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत tata, bye bye, take care.